ज्याप्रमाणे दहशतवाद्यांना प्रतिकार करण्यासाठी सैन्य दलातील कमांडो मोहीम राबवत असतात, त्याचप्रमाणे अलीकडे सायबर हल्ले रोखण्यासाठी सायबर कमांडो सज्ज झालेले आहेत. संपूर्ण देशभरातून 247 कमांडोंची पहिली बॅच प्रशिक्षण घेऊन सध्या बाहेर पडलेली आहे. यामध्ये महाराष्ट्रात 9 सायबर कमांडो हे कार्यरत आहेत. यापैकी सांगलीतील सायबर पोलीस ठाण्यातील सहाय्यक निरीक्षक रुपाली बोबडे या महाराष्ट्रातील पहिल्या सायबर कमांडो ठरलेल्या आहेत. सध्या मोठ्या प्रमाणावरती सायबर हल्ले होताना दिसून येत आहेत. सायबर हल्लेखोर संगणक नेटवर्कमध्ये बेकायदेशीरपणे प्रवेश करतात. दहशतवाद्यांच्या विरोधात लढण्यासाठी सैन्य दलात विशेष प्रशिक्षण दिलेले कमांडो कार्यरत असतात. तसेच सायबर हल्ले परतवण्यासाठी तज्ज्ञ मंडळींची अनेकदा आपल्याला कमतरता भासत असते. ही गरज लक्षात घेऊन केंद्रीय गृह मंत्रालयाने इंडियन सायबर कमांडो ही संकल्पना अंमलात आणलेली आहे. सायबर कमांडो प्रशिक्षण घेण्यासाठी पोलीस दलातील तज्ज्ञांना आवाहन केले होते. त्यासाठी एकाच दिवशी देश पातळीवर परीक्षा घेण्यात आलेल्या होत्या. त्यामध्ये उत्तीर्ण झालेल्या पोलीस अधिकारी, कर्मचारी यांना ITI national forensic science युनिव्हर्सिटीसारख्या नामांकित संस्थेमध्ये प्रशिक्षणासाठी निवड करून पाठवण्यात आले होते. यामध्ये देशभरातून 247 जणांची सायबर कमांडो प्रशिक्षणासाठी निवड करण्यात आली. यामध्ये महाराष्ट्रातील 9 जणांचा समावेश होता. महाराष्ट्रातील 9 जणांमध्ये एकमेव महिला अधिकारी रुपाली बोबडे यांचा समावेश आहे. ITI Madras येथे प्रशिक्षण पूर्ण केलेल्या रुपाली बोबडे या पहिला महिला सायबर कमांडो ठरलेल्या आहेत. मूळच्या नाशिक येथील असणाऱ्या रुपाली या 2012मध्ये उपनिरीक्षक म्हणून पोलीस दलात रुजू झाल्या. यापूर्वी महाराष्ट्र सायबर सेल पोलीस या नोडल ऑफिसरमध्ये त्यांनी 7 वर्ष काम केलेले आहे. त्या सायबर तज्ज्ञ आहेत. सांगलीत सायबर पोलीस ठाण्याकडे त्यांची नियुक्ती असताना त्यांनी कमांडो म्हणून नुकतेच प्रशिक्षण पूर्ण केलेले आहे. त्यांचे सहकारी शैलेश साळुंखे, विवेक सावंत यांनीही त्यांच्याबरोबर प्रशिक्षण पूर्ण केलेले आहे.